हाय फ्रेंड्स, आजही आपण भूगोलचा टॉपिक घेऊन आलो आहे आणि हा सहावी वर्गाचा टॉपिक आहे, महासागराचे महत्त्व. चला तर सर्व स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी पण हा उपयोगाला येईल म्हणून प्रश्न आणि उत्तर अशा छोट्या प्रकारांमध्ये हे तुमच्यासमोर सादर करतोय. पृथ्वीवरील कोणता समुद्र हा सर्वात क्षारयुक्त म्हणजेच खारट समुद्र म्हणून ओळखला जातो? तर तो आहे, उत्तर आहे मृत समुद्र. नंबर 2चा प्रश्न आहे, समुद्रजीवांचा कोणत्या कारणासाठी वापर होतो? तर उत्तर आहे आहारासाठी, औषधांच्या निर्मितीसाठी, खत निर्मितीमध्ये आणि संशोधनामध्ये. या चारही आवश्यक घटकांमध्ये समुद्रजीवांचा वापर होत असतो. प्रश्न तिसरा आहे, ग्रहीय वारे म्हणजे काय? वायुदाबाच्या पट्ट्यांमुळे निर्माण होणारे वारे म्हणजे ग्रहीय वारे. त्यानंतर आहे चौथा प्रश्न, विषुववृत्ताकडून ध्रुवीय प्रदेशाकडे कोणते सागरीय प्रवाह वाहतात? तर विषुववृत्ताकडून ध्रुवीय प्रदेशाकडे उष्ण सागरी प्रवाह वाहतात. पाचवा प्रश्न आहे, ध्रुवीय प्रदेशाकडून विषुववृत्तांकडे कोणते सागरीय प्रवाह वाहत असतात? तर उत्तर आहे ध्रुवीय प्रदेशाकडून विषुववृत्ताकडे शीत सागरी प्रवाह वाहतात. पर्जन्याचे उगमस्थान कोणते? तर पर्जन्याचे उगमस्थान आहे महासागर. सातवा प्रश्न आहे, पृथ्वीचा सुमारे किती टक्के भाग हा जलमय आहे? त्याचं उत्तर आहे 70.80% भाग हा जलमय आहे. पॅसिफिक महासागराचा किनारा कोणत्या खंडालगत आहे? म्हणजेच पॅसिफिक महासागर हा किती खंडांना चिकटून असा पसरलेला आहे सोप्या भाषेमध्ये? तर उत्तर असं आहे, उत्तर अमेरिका खंड, दक्षिण अमेरिका खंड, आशिया खंड आणि ऑस्ट्रेलिया खंड अशा खंडांच्या लगतपर्यंत हा पॅसिफिक महासागराचा किनारा म्हणजे पॅसिफिक महासागर हा पसरलेला आहे. 9 नंबरचा प्रश्न असा आहे, महासागरातून कोणकोणत्या गोष्टी मिळवल्या जातात? हा महत्त्वाचा वाटला म्हणून टाकलेला आहे. बघा, तुम्हाला कुठेतरी भविष्यात स्पर्धा परीक्षेसाठी हा काम देऊ शकतो. त्याचं उत्तर असं आहे की लोह, शिशे, पारा, सोडियम, मँगनीज, क्रोमियम, सोने इत्यादी खनिजे हे महासागरातून मिळत असतात. तसेच मोती, पोवळे यांसारखे मौल्यवान वस्तूही महासागरातून मिळतात. पोवळे म्हटलं की वेगवेगळ्या प्रकारचे खडे, जे राशीचे खडे वगैरे आपण पाहतोय ना, शंख, शिंपले हे सुद्धा शोभेच्या वस्तू तिथे महासागरात आपल्याला मिळतात. औषधी वनस्पती तसेच कोळंबी, खेकडे, सुरमई, बांगडा, पापलेट, मोरी म्हणजे शार्क मासा. लक्षात ठेवा, स्पर्धेच्या विद्यार्थ्यांनी एक गोष्ट हमेशा लक्षात ठेवायची आहे. हा जो इथे शार्क लिहिलेला आहे शार्क, तर शार्क माशाला दुसऱ्या कोणत्या शब्दाने ओळखतात किंवा शार्क माशाला दुसरं कोणतं नाव आहे किंवा कोणत्या नावाने ओळखतात, तर त्याला मोरी या नावाने ओळखतात. हा लक्षात ठेवण्यासारखा प्रश्न आहे आणि आवश्यक असा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. हा महत्त्वपूर्ण भाग असल्यामुळे हा याच्यामध्ये मी कंसामध्ये त्याला शार्क असं टाकलेलं आहे, जेणेकरून तुमच्या हमेशा लक्षात राहावं आणि प्रश्न जरी उतरला तर तुम्हाला उत्तर देता यावं. चला, किंवा रावस या प्रकारचे जे काही मासे आहेत हे आहारातील जीव आपण महासागरातूनच मिळवत असतो. अशा प्रकारचा एक छोटासा भाग एका चॅप्टरचा मी तुमच्यासमोर इथे मांडलेला आहे. तुम्हाला आवडला तर तुम्ही लाईक करा आणि तुमच्या मित्रांकडे शेअर करा, जेणेकरून सर्व स्पर्धेचे विद्यार्थी याचा अभ्यास करतील. आता आपण इथे थांबूया. परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन एक चॅप्टर टाकतोय, त्याचा तुम्ही अभ्यास करा. सर्वांच्या फायद्याचा आहे आणि सर्वांच्या फायद्यासाठी मी असं काम करत राहील. धन्यवाद. इथे थांबूया.